मी पहिल्यांदा तर अ, देवा भाऊला एक अ, गाणं बोलू इच्छिते. देवा भाऊ तुमचे फार आभार, तुम्ही आम्हा दिला राखीला राखीचा उपहार, तुम्ही आम्हा दिला राखीचा उपहार. त्याबद्दल मी आधी देवा भाऊचे खूप खूप आभार मानते. ज्या महिलांना म्हणजे बाहेर आम्ही पडल्यानंतर आम्हाला कुठं तहसील आहे, कुठं कार्यालय आहे, कुठं नगर परिषद आहे, कुठं काय आहे त्याचा आम्हाला काहीच अ, माहिती नसलेल्या महिलांना सुद्धा नाही, ज्या ठिकाणी तुम्हाला अडचण येईल त्या ठिकाणी तुमचा भाऊ हा खंबीर आहे. गॅस सिलेंडर आता जे अ, देवेंद्र भाऊनी तीन सिलेंडर म- वर्षामधनं फ्री द्यायचा जे निर्णय देण्याचा घेतलेला आहे त्याच्याबद्दल तर आम्ही म, खूप खूप त्यांचे आभार व्यक्त करतो आणि खूप मी भैयाचे धन्यवाद करते. आम्हाला हिंमत दिले त्याच्याबद्दल आम्ही बाहेर पडू शकलो आणि त्या योजनेचा लाभ घेऊ शकलो.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.